तो हमको बहुत प्राउड फील होता है कि अपने गांव में इतना अच्छा पट होता है. हमारे एरिया में सबसे अच्छा पट हमारे गांव में होता है. देखते हैं, अभी पिंड के बार में भी हुआ, पर इतना जल्लोष वहाँ पे नहीं था जहाँ पे हम लोग यहाँ पे देखते हैं. हम लोग मेरे पूरे सारे बहन भाई हम लोग आते हैं और हमारा एक बहुत अच्छा एक फैमिली फंक्शन जैसा लगता है हमको यहाँ पे आना.
पानी पिलाने का तो आपको उतनी डेअरिंग है?
हमारे भाई लोग तो सब करते ही है.
तर मागच्या वेळेस किती जोड्या हाकल्या होते?
दोन.
तर काय मग बक्षीस
मिळाला होता.
किती मिळाले होते?
4000.
4000. तर यावर्षी तर काही वर्ष झाले, याच्या अगोदर आले का तुम्ही?
याच्या आधी आली ना, कमीत कमी 25 ते 30-40 वर्ष झाले जांभळीमध्ये पट भरत आहे.
तर म्हणजे या क्षेत्राचे झेडपी मेंबर होतात, तर यांना निधीची लई कमतरता आहे. जिल्हा परिषद मध्ये मागील तुमच्या रेजिममध्ये काही मुद्दा नाही मांडला का?
मांडला ना.
पटचौकी लोकांचा.
त्यावेळेस पटच बंद होते, कारण बैलायलाच तुताऱ्या टचत होते ना, त्याच्यामुळे पट बंद होते माझ्या रेजिम मध्ये.
तर तुम्ही त्यावेळेस कोणकोणते काम केले असे उल्लेखनीय कार्य?
हे जिल्हा परिषद जी शाळा आहे जांभळीची, हे जिल्हा परिषद शाळा माझ्या हातची आहे.
बघून राहिले.
26 जानेवारी पासून.
हो, तर इथली जोडीचं नाव काय? कुठल्या जोड्या आल्या?
तेवढे माहित नाही, पण खूप गावचे येतात.
तर तुम्हाला पटानिमित्त कोणाला काय मेसेज द्यायचा आहे, काय बोलायचं आहे लोकांना?
आमच्या गावचं पट खूप चांगलं होते, प्रसिद्ध आहे
प्रसिद्ध आहे, आणि लोकांनी यायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हो.
कोणावर शिकून राहिले?
मी 10thला आहे.
नाव काय तुमचं?
माझं नाव तुलसी कैलास मुंगमोडे आहे.
अशा म्हणजे
हेमराज काशीराम रांगडाले. पट आता झाला याने 65 वर्ष झालं, पण माझी खास वस्ती हो हिडामालीची, पण 30 वर्ष झालं. 30 वर्षापासून मी जांभळीत राहतो, तेव्हापासून मी सिंगलावरच राहतो. आणि जोड्या येऊन राहिला आल्यात अकोला, अमरावती आणि आपल्या नागपूरची जोडी येणार होती ते नाही आल्यात, पण गोंड्या गोरगाव तहसीलची आणि आपल्या साकोली तहसीलची जोड्या आहेत.
तर असे होते हे सिग्नल बांधणारे. काम किती वर्ष? काय नाव तुमचं?
गोपीनाथ मुंगनोडे.
मुंगोळीजी, किती वर्ष झाले हा काम करून आले झेंडा चढवायचा?
बहु वर्ष झाले. वर्ष म्हणजे
आपण भेटणार आहोत जांभळीचे इथले नागरिक. सर, पटाची सुरुवात मोकाशांनी केली म्हणतात.
हा, जे आमचे मोठे दादाजी आहेत, रामचंद्र बापू पंधरे आणि मी डॉक्टर सुरेश कुमार पंधरे.
हा, काय नाव होतं त्यांचं?
तर हे पटाची सुरुवात त्यांनी जमीन दिल्यानंतरच करण्यात आली, कारण की जमीन नव्हती त्या काळात आणि जमीन नसल्यामुळे आपण पट खेदू शकत नव्हतो. त्याच्यामुळे ते जमीन दिल्यामुळे ती पटाची जागा उपलब्ध झाली, कारण की त्यांच्याकडे ते मोकाशी होते. 300 एकर जमीन या जांभळी क्षेत्रात आहे आणि इथला जो प्रवर्ग आहे SC ST समाज हा शेतीवर अवलंबून आहे आणि त्या काळात सर्वात जास्त जोड्या असल्यामुळे या क्षेत्रात पटाची सुरुवात झाली.
का नाव बाबाजी?
नामदेव जगनजी बोरकर, गजांबा ट्रस्टचा अध्यक्ष शेंदुरापा.
ट्रस्टचे अध्यक्ष.
हा.
तुमच्या गावी शेंद्रबाबाला पट भरते?
बिलकुल, आमची जोडी सुद्धा आहे ती.
खर्च निघाला
हारली तर जाऊ द्या, पण जिंकलीलाही खर्च नाही निघत.
तर तुमची मागणी आहे की 5000 कमीत कमी. आनंद म्हणजे
हा आनंद उत्साह राहते, कारण की मनोरंजनासाठी रात्रीला नाटक राहते आणि नाटकाच्या निमित्ताने लोक येतात. म्हणून शर्यतीचे साधन नसून हे
चौकात
पोळ्याच्या जसा त्या काळात लावत होते, परंतु आता सेकंदानुसार लावले जाते, कारण की ज्याच्या समान सेकंद असतील त्या जोडीला तो पार दिला जाते आणि जी अगोदर आली त्या जोडीला विनर केल्या जाते, म्हणजे विजय केला जाते.
नाही, 65 वर्ष झाले.
आता जोड्या कुठकुठल्या आल्या तिथं?
येती आल्या आहेत, मोखेचे आले आहेत, काही आपल्या सालेबाट्याचे आहेत, किन्नीचे आहेत, काही मेंगाटोलाचे आहेत, काही आपल्या ह्या कोणती आपला नाही, भुताई टोली नाही आले, धानोरीचे आहेत.
आता नंबर कोणत्या जोडीला जाऊ शकते?
आपल्या गुरुजी, जगत गुरुजी, सिकंदर सुलतान.
जाऊ शकते.
जगत गुरुजी.
नंबर?
जगत गुरुजी, जगत गुरुजी.
पहिला दुसरा जगत
जगत गुरुजी, जगत गुरुजी पहिला दुसरा.
जगत गुरुजी.
हो, पहिला आणि दुसरा.
गावाजवळ नंबर देतात का?
गावाच्या बैलच कसं बाहेर आहे.
पीके बार मध्ये पहिल्या नंबरला गेलेले बैल आहेत ते.
आता नवीन आला का बैल?
हो, नवीन आलेला आहे.
सूर्यशक्ती.
हे किती किती नंबरची आहे जोडी?
हे 33 ला आहे.
33 ला आहे. का नाव तुमचं?
धनीराम रामगाले.
लई शौकीन दिसून राहिले.
हा, शौकीन.
केव्हापासून शंकरपटावर जाता?
मी 25-20 वर्षाचा तेव्हापासून.
20 वर्षाचा?
हा.
एखाद्या बैलजोडी?
बैलजोडी जोडी ना आता होती.
आता बंद होती. तर आता
त्या बशा होता जो तोडून नेला.
चोरून खुटावरून?
पता नाही लागला.
तुमच्या खुटावरून गेली?
हो.
लई चोरा त्या भागामध्ये.
10 वर्ष झालं.
का ना?
आता बैल होता.
तर गाव?
आंबा.
आंबा. तर पट चांगला वाटतंय का? सगळ्यात नंबर कोणती नेल जोडी आता?
आता कोण सांगला ना, कोण नेते ते?
पण नाही, असा माहीत झाला असेल ना?
जगत गुरुजी.
अच्छा, तुमच्या जीवनामध्ये जोडी चांगली कोणती वाटली आतापर्यंत? जसा पहिले होता तो दारासिंगचा पट पाहिलाय का?
हा.
कोण्या पटावर पाहिला दारासिंगला?
गौतम धानोरी.
धानोरी. तर मला सांगा, दारासिंग नाही आताचे बैल त्याच्यामध्ये
धारासिंग आणि धारासिंग तो धारासिंगच होता.
हो.
पहिलेचा.
हो.
बिना इंजेक्शनना आणि डोजना चालत होता.
हो.
आताचे बैल डोजना चालतात.
अच्छा.
आता येते नंबर एकले गुरुजीच नेतील, जगत गुरुजी रांगडाले. हा, तेच नेतील.
हे नेतील असं तुमचा म्हणजे अंदाज आहे?
हा. अंदाज आहे. आणि पिंपळगाव
पटाच्या शंकरपटाच्या निमित्त का नाव?
काय माझं?
हो.
परमिला जीवन मेसराम.
गाव?
तिथे पार.
इथं कोणाच्या घरी आले?
आम्ही.
घराचं नाव काय? पोरीच्या घरी आले?
हो.
खाटेझरी. तर तुमचा गाव तर खूप वाईल्ड लाईफ आहे. वाघ दिसतात का गावी? आता भेटणार आहोत जांभळीच्या पटावर ज्यांनी बैलजोडी हाकली. आपण बघत असतो मीडियामध्ये की महिला बी मागे नाही क्षेत्रामध्ये झाली असेल भारताची पंतप्रधान. काय नाव बेटा तुझं?
मानसी पुस्तोडे.
पुस्तडे मॅडम हाकून राहिले का नाही?
बैल किती आहेत?
दोन.
नाव काय बैलांचं?
सोना राजा.
तर अशी आहे, किती वर्ष झाले तुम्ही पट बघता?
आता कोरोनामध्ये पण सब पहिलेपासून आहे, बचपनापासून आम्हाला.
आता इथं जोड्या भरपूर आहेत. 80 पाड आहेत, म्हणजे 160 जोड्या.
हा.
कोणाला नंबर देईल?
आता मी तेव्हा आता देऊन बसलो, आता कोणाला जाईल ते कल्पना नाही, पण आपलं बैलात 33 नंबर मध्ये.
आता मला सांगा, बैलांचा शौक म्हणजे शौकीन माणसाचा आता खर्च किती येते मग बैल पोसणं म्हणजे?
बैलाला ह्या पटाच्या मानानं तो पहिल्या दुसऱ्या नंबर वाल्याला पटावर दम ते जाते.
हो.
2-2.5 हजार नाही राहत का त्याला, काहीच नाही राहत.
तर सरकारकडे काही मागणी करून काय आम्ही
कमीत कमी आखरीच्या जोडीपर्यंत 5 तरी हजार भेटायला पाहिजे, तर कसं का परवडेल?
म्हणजे एक लोकांमध्ये स्पर्धा किंवा लोकं की सरकारकडून या शंकरपटाला बक्षीस म्हणजे आर्थिक निधी भेटायला पाहिजे. तो आप यानी हर पट पे आते हो?
जब छुट्टी मिलती है तब आती हूँ. अभी छुट्टी थी तो आई हूँ, मतलब छुट्टी निकाल के आई हूँ 4 दिन.
तो कैसा फीलिंग कैसी हो रही है?
फीलिंग हम लोग बचपन से ही.
मेहमान कहाँ कहाँ के आए थे?
मेहमान तो अभी सभी, मतलब सारे रिश्तेदार आते हैं, आजू बाजू के गांव वाले आते हैं. अब जो गांव में इंसान आएगा वो सब हमारे मेहमान है.
अच्छा, मैसेज क्या दूंगी पब्लिक को, जैसा पट भर रहा है?
यही कि अपनी जो मतलब परंपरा है पहले की, अपना जो कल्चर है उसको एक आगे बढ़ाए और हमारे जो सारे अभी हमारे जनरेशन के जो लोग हैं वो सारे इस चीज को बढ़ावा दे.
कल्चर है।
ऐसा मतलब बाकी की सब चीजें भी करना चाहिए, पर अपने इस कल्चर को भी आगे लेके जाना चाहिए.
तो जैसा अभी घर में कोई नहीं है और बैल घर में
अगर काम पड़े और हमको अभी आज तक तो ऐसा कभी टाइम आया नहीं, पर अगर आया तो हम लोग कभी ऐसा ना नहीं बोलते.
पानी पिलाओगे बैलों को?
सब कर सकते हैं हम लोग, क्यों नहीं कर सकते? हम बचपन से देखते आए, बचपन से करते आए.
ऐसे ते डॅशिंग मॅन पटले ताई, मैं धनंजय चव्हाण. तर मला सांगा, 3 दिवस झाले लई मेहनत करून राहिले, सकाळी पाणी, तर पट आयोजन करणं सोपं आहे की कठीण आहे?
नाही, सोपं नाही, कठीण आहे. पट आयोजन करणं सोपं नाही, कठीण आहे ते.
कठीण आहे.
हा.
तर काही बैलांची जोडी तुमच्याकडे काही?
नाही, बैलाची जोडी नाही, पण मी स्वतः परिश्रम करते इथं.
इथं करते.
हा.
तुमच्याकडे काही बैल?
आमच्याकडे काहीच नाही आहे.
काही वासरं? तर तुम्ही कुठं शिकून राहिले आता?
साकोली.
साकोलीला. तर असे हे पटाचे प्रेमी, मी धनंजय चव्हाण, 24 भारत, नागपूर.